हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी संध्याकाळीच व्लॉग चालू केला आहे. 2-3 दिवस व्लॉग नाहीत, त्याचं कारण म्हणजे कोणता व्हिडिओ बनवायचा, काय व्लॉग बनवायचा समजतच नव्हतं. तर आज अचानक गार्डनला जायचा प्लॅन ठरला, मग म्हटलं आज व्हिडिओ बनवूयात. तर यूट्यूबवर नवीन असल्यामुळे थोड्याफार चुका होतील, समजून घ्या व नक्की सपोर्ट करा. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक केलात तरच हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर आम्ही पोचलो आहोत गार्डनला. आमच्या घरापासून थोड्याच अंतरावर आहे. ते म्हणतात ना, लहान मुलांना खूप दिवसांनी बाहेर सोडल्यावर कानात वारं शिरल्यासारखं करतात, तसाच हा प्रकार. तसंही तो बाहेर खेळत असतो, पण अशी मोकळी जागा दिसली की कुठेही मनात येईल तिकडे पळतो. गार्डन खूप मोठं आणि छान होतं. मुंबईत शक्यतो हिरवंगार असे कुठे जास्त पाहायलाच मिळत नाही. इथे गार्डनमध्ये बघेल तिकडे हिरवळच हिरवळ आहे. डोळ्यांना खूप छान वाटत होतं. चला चला युवांश, मा पाहिजे. लगेच ताण लागली. इथे यांचा फोटोशूट चालू आहे. जाईल तिथं फोटो काढायलाच पाहिजे. इकडे चल बाळा. ये पापा का बेटा. नो युवांश. हां, त्याला एक द्यावं फुल काढून.
चला युवांश या.
इकडे फुलं, इकडे इकडे.
चल.
इकडे.
पळा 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 पळा. Good good good. छोट्या मुलांसाठी खेळायला घसरगुंडी, पाळणा वगैरे होतं. ते बघून युवांश एवढा खुश झाला की आम्हाला सोडून तो पुढे पुढे पळत गेला. नंतर पुढे जाऊन बघा कसा विचार करतो, कुठे जाऊ, कुठे खेळू. बघा युवांश कशी पप्पांची ॲक्टिंग करतोय. पप्पा कसे चालतात तसेच स्वतःही चालतो. खूप आगाऊ आहे. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.